अचानक हे प्राणी दिसल्यास शुभ की अशुभ संकेत? मनात असेल संभ्रम तर एकदा पहाच. शकुनशास्त्रात म्हटलंय, jyotish shastra आणि शकुनशास्त्र यामध्ये काही प्राण्यांच्या अचानक दिसण्याला शुभ किंवा अशुभ संकेत मानले जाते. हे संकेत विविध ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे दिले गेले आहेत. खाली काही सामान्य संकेत दिले आहेत. मनात असेल संभ्रम तर एकदा पहाच. शकुनशास्त्रात काय म्हटलंय जाणून घ्या. शुभ संकेत. 1. गाय. समोरून येणारी किंवा दारात उभी असलेली गाय अतिशय शुभ मानली जाते. विशेषतः जर ती वासरासोबत असेल तर धनप्राप्तीचा संकेत मानला जातो. 2. हत्ती. हत्ती पाहणे समृद्धी आणि यशाचे प्रतीक मानले जाते. व्यापार उद्योगासाठी शुभ संकेत. 3. मोर. मोर दिसणे सुख, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. प्रवासासाठी शुभ मानले जाते. 4. उंदीर. अचानक उंदीर दिसल्यास नवीन संधी किंवा लाभ मिळण्याचे संकेत असतात. 5. पांढरा घोडा शुभ संकेत मानला जातो, विशेषतः यश आणि प्रतिष्ठेचा सूचक. 6. मांजर. पांढरी किंवा तांबडी घरात येणारी किंवा मार्गात दिसणारी पांढरी मांजर शुभ मानली जाते. अशुभ संकेत. 1. कावळा. घरावर सतत कावळ्यांचा ओरडणे किंवा बसणे अशुभ मानले जाते. विशेषतः तो वारंवार ओरडत असेल तर काही अनिष्ट घटना घडण्याची शक्यता. 2. घुबड. अंधश्रद्धेनुसार घुबड घराजवळ ओरडणे अशुभ मानले जाते, परंतु वास्तवात ते समृद्धीचेही प्रतीक आहे. 3. काळी मांजर. काळी मांजर रस्ता आडवी गेल्यास काही वेळ थांबावे असे मानले जाते. 4. सरडे. शरीरावर सरडा पडणे किंवा घरात वारंवार दिसणे अशुभ मानले जाते. 5. साप. साप दिसणे संकट किंवा शत्रूंच्या कारस्थानांचे संकेत मानले जाते. 6. पाल किंवा सरडा. शकुनशास्त्रानुसार पाल किंवा सरडा दिसणे काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ मानले जाते. याचा संदर्भ मुख्यतः गरुड पुराण आणि शकुनशास्त्र यामध्ये दिला जातो. शुभ संकेत. पाल उजवीकडून डावीकडे गेल्यास एखाद्या चांगल्या बातमीचा संकेत असतो. पाल समोर दिसल्यास अचानक धनलाभ किंवा एखादी जुनी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता. पाल जर घराच्या कोपऱ्यात निवांत बसलेली असेल तर घरात सुख शांती राहील. पाल जर तुमच्या डाव्या हातावर पडली तर नवीन संधी आणि यश मिळण्याचा संकेत. अशुभ संकेत. पाल डावीकडून उजवीकडे गेल्यास अडथळे, अडचणी किंवा एखाद्या वाईट घटनांची शक्यता. पाल अंगावर पडली आणि लगेच निघून गेली तर आरोग्यासाठी हानिकारक संकेत मानला जातो. पाल जर स्वयंपाकघरात सतत दिसत असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा असल्याचे लक्षण. पाल जर तुमच्या डोक्यावर किंवा उजव्या हातावर पडली तर वाईट काळ सुरू होऊ शकतो. काही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे.
विशेष टाळण्याचे उपाय. जर पाल अंगावर पडली असेल तर स्नान करून गणपती किंवा कुलदेवतेची प्रार्थना करावी. घरात पाल जास्त असेल तर गुगुळधूप किंवा गायत्री मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास पाल न मारता घराबाहेर घालवावी, कारण ती पर्यावरणासाठी महत्त्वाची असते. बैल दिसण्याचे शकून आणि संकेत. शकुनशास्त्रानुसार बैल हा सनातन धर्मात अत्यंत पूजनीय मानला जातो. तो शेती, कष्ट, समृद्धी आणि शक्तीचे प्रतीक आहे. शकुनशास्त्रानुसार बैल दिसणे किंवा बैलाशी संबंधित घटना शुभ किंवा अशुभ संकेत देऊ शकतात. शुभ संकेत. जर बैल शांतपणे पुढे जात असेल तर आर्थिक प्रगती, यश आणि समाधान मिळेल. सफेद किंवा पांढऱ्या रंगाचा बैल दिसला तर सौभाग्य आणि शुभ काळ सुरू होणार. दोन बैल जुगलबंदी करत असताना पाहणे तर एखाद्या नातेसंबंधात गोडवा येण्याची शक्यता. जर बैल दारात उभा राहिला असेल तर घरात संपत्ती आणि समृद्धी वाढते. जर बैल स्वप्नात आला तर यात्रा किंवा काही चांगली संधी मिळण्याची शक्यता. अशुभ संकेत. जर बैल अत्यंत क्रोधित दिसला किंवा लाथ मारत असेल तर काही त्रासदायक प्रसंग येऊ शकतो. जर बैल अचानक तुमच्या दिशेने धावत आला आणि घाबरवले तर आर्थिक नुकसान किंवा शत्रूंचा त्रास होऊ शकतो. जर बैल जखमी अवस्थेत दिसला तर कष्ट आणि संघर्ष वाढण्याची शक्यता. जर स्वप्नात बैल पडलेला किंवा मृतावस्थेत दिसला तर एखाद्या मोठ्या अडचणीची शक्यता, विशेषतः कामात किंवा व्यवसायात नुकसान होऊ शकते. विशेष टाळण्याचे उपाय. जर अशुभ संकेत मिळाले तर गाय किंवा बैलाला अन्न द्यावे आणि त्यांच्या सेवेत मदत करावी. भगवान शिवाची पूजा करावी, कारण बैल म्हणजेच नंदी हे भगवान शंकराचे वाहन आहे. नमः शिवाय जप करावा आणि शक्य असल्यास एखाद्या गोरक्षणाला दान करावे. सुसुंदरी किंवा गोह दिसण्याचे शकून आणि संकेत. सुसुंदरी किंवा गोह ही एक मोठी सरड्याच्या प्रकारातील प्राणी आहे. भारतीय शकुनशास्त्र आणि स्थानिक लोककथांमध्ये सुसुंदरी दिसण्याचे काही शुभ अशुभ संकेत सांगितले गेले आहेत. शुभ संकेत. सुसुंदरी समोरून जाताना दिसली तर यश, प्रगती आणि धनप्राप्तीचा संकेत मानला जातो. जर सुसुंदरी डावीकडून उजवीकडे गेली तर शुभ फलदायक मानले जाते, विशेषतः प्रवासासाठी शुभ संकेत. जर ती शांतपणे एका ठिकाणी बसलेली असेल तर स्थैर्य, सुरक्षितता आणि चांगल्या संधी मिळण्याचे लक्षण. सुसुंदरी स्वप्नात दिसली तर अचानक लाभ, धनप्राप्ती किंवा काही चांगले घडण्याचा संकेत. अशुभ संकेत. जर सुसुंदरी तुमच्या दिशेने धावत आली किंवा आक्रमक झाली तर अडथळे, संकट किंवा काही अनिष्ट घटना होण्याची शक्यता. जर ती मागे वळून पाहताना दिसली तर कोणीतरी फसवण्याचा किंवा धोका देण्याचा इशारा. घरात किंवा मंदिराजवळ वारंवार दिसली तर घरात नकारात्मक ऊर्जा असल्याचे संकेत.
जर ती मृत अवस्थेत दिसली तर अपयश किंवा मानसिक तणाव वाढू शकतो. विशेष टाळण्याचे उपाय. भगवान गणपतीची पूजा करावी, कारण ते विघ्नहर्ता आहेत. सकाळी घरातून बाहेर पडताना श्रीराम किंवा नमः शिवाय चा जप करावा. गाईला अन्न द्यावे किंवा मंदिरात दान करावे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.